कोण ऐकत नाही? त्यांनी पाच सहा आमदारांची नावं घेतली. मी त्यांना गाडीत घाला आणि माझ्याकडे आणा. मंत्रिमंडळामध्ये एक मी ठराव आणला आणि तो ठराव असा होता, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीचा सुद्धा हिस्सा हा असला पाहिजे. जे मुलाला देता ते मुलीला द्यायला पाहिजे. मंत्रिमंडळात चर्चा झाली, लोकांना आवडलं, काही लोकांनी आज त्यांना आवडलं नाही, पण मुख्यमंत्री आग्रह करतायत हे पाहून सगळे शांत बसले, संमती दिली. विधानसभेमध्ये कायद्यात रूपांतर करायचं होतं आणि मला आठवतं आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा कायदा आणि त्याचा प्रारूप हा मांडला गेला. तास दोन तास मी सभागृहात बसलो. संध्याकाळचे पाच सहा वाजले. मी सहकाऱ्यांना सांगितलं, मला काही दुसरं काम आहे, मी जातो, तुम्ही किती वाजले तर चालेल, पण हा कायदा तुम्ही मंजूर करून द्या. सगळेजण हो म्हणले. रात्री नऊ वाजले तरी सभागृहाचं काम चालूच होतं. नंतर लक्षात आलं की इतका उशीर होतोय, त्याची चर्चा वाढली आणि त्या चर्चेमध्ये अनेक सदस्यांना ही जी दुरुस्ती कायद्याची होती, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीला सुद्धा हिस्सा द्यावा हे मंजूर नव्हतं. माझ्याकडं नऊ साडेनऊ वाजता संसदीय खात्याच्या मंत्र्यांच्याकडून फोन आला आणि मला सांगण्यात आलं की साहेब, काही लोक ऐकत नाही, हे बिल मंजूर होईल असं दिसत नाही. म्हणजे कोण ऐकत नाही? त्यांनी पाच सहा आमदारांची नावं घेतली. मी त्यांना गाडीत घाला आणि माझ्याकडे आणा. ते लोक माझ्याकडे आले. मी त्यांना समजून सांगत होतो, ते काही मान्य करायला तयार नव्हते. ते म्हणजे की याच्यामुळं बहीण भावांची नाती खराब होती, कुटुंबात मतभेद होती.
आणि एक प्रकारचं जे सामंजस्य आहे ते त्या ठिकाणी नष्ट होईल आणि म्हणून हे काही तुम्ही करू नका. मी त्यांना विचारलं की तुझ्या मुलाला जे काही देणार तसं मुलीला दिलं तर नुकसान काय? पण ते काय ऐकायला तयार नव्हते. त्यांना मी सहज विचारलं की तुम्हाला मुलं किती? ते म्हणजे दोन. म्हणजे काय वय? त्यांनी सांगितलं एकाचं चोवीस, एकाचं सव्वीस. मग लग्न करायचं? हो म्हणजे करणार. म्हणजे उद्याच्याला सून तुझ्या घरामध्ये आली तर तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीत तिला काहीतरी वाटा मिळेल आणि तुला काही न करता तो वाटा तुझ्याकडे येईल. सुनेला मिळालं म्हणजे तुझ्या घरात आलं. त्यांनी सांगितलं खरं आहे, आमच्या लक्षातच नाही आलं, काय हरकत नाही म्हणजे करायला. आणि मग तो कायदा झाला. सांगायचं तात्पर्य असं.